नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. याला धर, याला पाड, याला धर जिंकून आण, याच वृत्तीमुळे काँग्रेसची आज महाराष्ट्रामध्ये दुरावस्था झाली असल्याची टीका राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली आहे. राष्ट्रवादीचे नेते व धुळे जिल्ह्याचे संपर्कमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यात आली. मी काँग्रेस पक्षातून आलो आहे. काँग्रेस पक्षात याच गोष्टी करत होत्या. याचं ऐकून घे, त्याचं ऐकून घे, प्रामाणिक कार्यकर्त्याला सोडून घराणेशाही चालू दे, याच कारणामुळे मी काँग्रेस सोडून काँग्रेसमधून बाहेर पडलो. काँग्रेसच्या नेत्यांनी काय केलं, त्यांनी हेच उद्योग केले म्हणून पक्षावर हे दिवस आले, असं म्हणत मंत्री माणिकराव कोकाटे यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला.
मी आपल्याला अगोदर सांगितलं की काही लोकांच्या मनामध्ये संशय आहे की मतभेदामुळे या ठिकाणी काही परिस्थिती निर्माण होईल, पण मी आपल्याला सांगू इच्छितो, या व्यासपीठामध्ये, या सभागृहामध्ये माझं कोणीही जवळचं नाही. माझ्या पक्षाचा जो सामान्य कार्यकर्ता आहे आणि जो खस्ता खातो, जो ताकद देतो, जो मेहनत करतो, त्याच्यावरती अन्याय होता कामा नये, ही जबाबदारी माझी आणि माझ्याबरोबरच्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांची. कुणीतरी काहीतरी माझ्या कानात येऊन सांगेल आणि मी त्याचा ऐकून निर्णय घेईल हे डोक्यात असेल तर तुम्ही सगळेजण काढून टाका, असं अजिबात होणार नाही. मी कोणाचंच ऐकत नाही, कोणाच्याही जवळ बसलो, कोणाच्याही घरी जेवायला गेलो तरी समजून घ्या मी त्याचं ऐकेलच ही जबाबदारी अजिबात नाही, कारण मी दादांचा पठ्ठा आहे, तुम्हाला माहिती आहे दादांचे विचार कसे आहेत. आणि मी काँग्रेस पक्षात गेलोय, श्याम हरी हलक्या कानामुळेच काँग्रेस पक्ष सोडावा लागला मला. काँग्रेस पक्षामध्ये ज्या गोष्टी घडत होत्या आतापर्यंत, याचं ऐकून घे, त्याचं ऐकून घे, चांगल्या कार्यकर्त्याला न्याय नको देऊ, घराणेशाही चालू ठेव, या सगळ्या परिस्थितीमुळे मला काँग्रेस पक्षाच्या बाहेर पडावं लागलं. मी ज्या परिस्थितीतून बाहेर पडलो त्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. माझ्याजवळ मेरिट असताना मला न्याय मिळत नाही अशी जेव्हा धारणा या ठिकाणी कार्यकर्त्याच्या मनामध्ये तयार होते तेव्हा कार्यकर्ता पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जातो. त्यामुळे आपल्याला आपल्या पक्षामध्ये असलेल्या कार्यकर्त्याची ताकद ओळखून, त्याची किंमत ओळखून त्याची या ठिकाणी नेमणूक योग्य जागेवर योग्य ठिकाणी झाली पाहिजे, त्याची निवड झाली पाहिजे, यासाठी पक्ष वाढला पाहिजे. यासाठी संपर्क मंत्री म्हणून मी आपल्यामध्ये मी आपल्यातले काही माणसं सांभाळण्यासाठी इथं उभा आहे असं वाटत असेल तर डोक्यातून आपण सर्वजण काढून टाका, असं काहीही होणार नाही. आणि कडक नियम आहे सगळीकडे, सारखे नियम आहेत, पक्षामध्ये अशा प्रकारची वागणूक कोणालाही मिळणार नाही.
तर मला विश्वास आहे की ते भारतीय जनता पार्टी असू द्या, काँग्रेस असू द्या, शिवसेना असू द्या, तुम्हाला कोणाची हरवण्याची ताकद कुठल्याही पक्षामध्ये नाही. तर तुम्ही सर्वजण एकत्र आलं तरच ते शक्य आहे. त्यासाठी आपल्याला ते एकीचं बळ दाखवणं खूप गरजेचं आहे. पुढच्या काळामध्ये ज्या निवडणुका येतील, आपापसातले मतभेद विसरून आपण सर्वजण एकत्र येऊन काम केलं तरच त्या ठिकाणी फायदा होईल. आम्ही आजच्या या आढावा बैठकीमध्ये जास्त भाषण करणार नाही.
कृतीवरती जास्त भर देणार आहोत. किरण पाटील साहेब असतील, किरण शिंदे साहेब असतील, श्याम सानप साहेब असतील, आपण सर्वजण मंचावर बसलेल्या सर्वजण, या प्रत्येकानं मला वाटतं की आपण प्रत्येकानं जी नेते आहेत त्या प्रत्येकानं एकेका जिल्हा परिषद, दोन दोन जिल्हा परिषद, तीन तीन, ज्याची ज्याची जशी परिस्थिती आहे त्या प्रत्येकानं गटाची जबाबदारी घेतली पाहिजे. त्या गटातून जिल्हा परिषद सदस्य मी निवडून आणतो, पंचायत समितीला गणातला सदस्य मी निवडून आणतो. जर नगरपंचायत नगर परिषद असेल तर नगर परिषदेतले नगरसेवक मी निवडून आणतो. ही गॅरंटी आपण जर घेतली तर मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये हा जिल्हा राष्ट्रवादीमय झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वजण ताकदीनं पुढच्या काळामध्ये हे जे काही आपण पुढच्या काळातलं शिवधनुष्य उचलणार आहोत, मला विश्वास आहे की आपण एकत्रितरित्या येऊन जर केलं तर ते चांगल्या पद्धतीनं पार पडू, हा विश्वास मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.